कोरेगावच्या आझाद चौकात भर दिवसा युवकाचा खून, मित्रानेच काढला काटा. संशयिताला पोलिसांकडून अटक. खुनाचे कारण अद्यापही गुलदस्त्यात. कोरेगाव शहरातील गजबजलेल्या आझाद चौक येथे नवीन ST stand रस्त्यावरील एका कपडे विक्री करणाऱ्या दुकानामध्ये प्रतिक राजेंद्र गुरव (वय 24, रा. ल्हासुर्णे) याचा गळा आवळून खून करण्यात आला आहे. या प्रकरणी गावातील ओंकार संजय जाधव याच्या विरोधात कोरेगाव ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खुनाचे कारण मात्र अस्पष्ट आहे. या प्रकरणी प्रत्यक्ष घटनास्थळावरून आणि पोलीस ठाण्यातून मिळालेल्या माहितीनुसार प्रतिक राजेंद्र गुरव हा कोरेगाव शहरातील एका कपड्याच्या दुकानात काम करत होता. ओंकार संजय जाधव हा त्याचा जवळचा मित्र होता. ओंकार याचे कोरेगावात कपडे विक्रीचे दुकान आहे. रविवारी सकाळी 9 वाजता प्रतीक हा दुकानात कामाला जातो म्हणून घरातून बाहेर पडला होता. सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास राजेंद्र गुरव यांनी त्यांचा लहान मुलगा अजय याला मोबाईलवरून कॉल करून सांगितले की, तू ताबडतोब ओंकार जाधव याच्या कपड्याच्या दुकानात जा. त्याप्रमाणे अजय त्या दुकानासमोर पोहोचला असता त्याला दुकान बंद असल्याचे दिसले. दुकानातच मित्राने मित्राचा काटा काढला. या प्रकरणी पोलिसांनी संशयिताला अटक केली असून अधिक तपास सुरू आहे.
56 आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.